मला होणाऱ्या त्रासाचे कारण तू नाहीस, कारण तू नाहीस. तूच राहिली नाहीस ना राणी माझ्या या जगात, प्रेमात, कारण तू नाहीस. जीवन झाले ना ग बर्बाद, कसलीच राहिली नाही आता बात, राहिली नाही बात. तुझ्या विना कसा संपेल हा वनवास. मला होणाऱ्या त्रासाचे कारण तू नाहीस, कारण तू नाहीस प्रिये. तू असल्याचा होतो ग सारखा भास, तू असल्याचा होतो ग सारखा भास, मग जातच नाही जेवणाचा पूर्ण घास. करतात मित्र अट्टहास, करतात मित्र अट्टहास, म्हणतात खाऊन घे रे दोन घास. कसा सहन करू हा त्रास, कसा सहन करू हा त्रास. मला होणाऱ्या त्रासाचे कारण तू नाहीस, कारण तू नाहीस. जीव होतो कासावीस, होतो ग जीव कासावीस. विसरून जा म्हणालीस, विसरून जा मला म्हणालीस, विसरावे कसे सारे काही नाही कधी शिकवलेस. कठीण आहे विसरणे, कठीण आहे विसरणे ग ते गोड दीस, गोड दीस. मला होणाऱ्या त्रासाचे कारण तू नाहीस, कारण तू नाहीस. तूच कुठे नाहीस प्रिये, तू जीवनात राहिली नाहीस.